जगत असताना पुराणाचा विचार करा, पुराणातल्या कथा घ्या, त्यांचे साधू संतांचे विचार आयुष्यामध्ये घ्या, त्यांचं आचरण करून वागा, आयुष्यामध्ये सुख पडल्याशिवाय राहत नाही. विठाला. प्रश्न पडतो आपल्या आयुष्याचा. दोन मुलं लहानपणापासून सोबत, मैत्री दोघाची जिगरी. बघा, आयुष्याचं वळण, आपण आयुष्यामध्ये जन्माला आलो, बहुत जन्मांती जन्मलासी नरा, या तत्वाच्या आधारावर आपल्याला खूप जन्मानंतर एवढा सुंदर नरदेह भेटलाय. मग या नरदेहाचं सार्थक करायचं असेल, आता सगळ्यात जास्त महाराज व्यसनी झालेत. आमच्या डेपोमध्ये आपलेच माणसं व्यसनी होऊन जर आपल्या पुढं लोळू लागले आणि अधिकारी त्याला नाही तेवढं गदळ गदळ बोलू लागले, तर आपल्याला राग येईल का नाही? तेच लोक व्यसनी होण्यापेक्षा एखाद्या वेळेस आयुष्यामध्ये संधी येते, त्या संधीचं सोनं करून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. मार्ग चांगला धरायचा का वाईट धरायचा हे पण आपल्याच तत्वावर असतं महाराज. मग ते विचार करून आयुष्यामध्ये आपण विचार करायला पाहिजे. मी तर गेलं तर चांगल्या मार्गावर जाईल, वाईट मार्ग सोडून देईल. विठाला. लहान मुलं दोन आरामानं दोघं जण मस्त मोठे झाले, पण दोघं जण आपण जंगलामध्ये लाकडं तोडायचे, दररोजच्या दररोज मुळ्या घ्यायच्या आणि विकायच्या. पहिलं काही शिक्षण नव्हतं, शिकले ते शिकले, नोकऱ्याला लागले. मुळ्या घ्यायच्या, विकायचे. पण योगायोग असा, एका मुलाला समजा वैभव नाव आहे एकाचं ना एकाचं विवेक धरा. विवेक नावाचा जो होतो त्याला वाटायचं एकदाच गबाळ सापडावं. काय वाटायचं? एकदाच पैसा सापडावा, हांडा सापडावा सोन्याचा, काहीतरी लॉटरी लागावी. पण जे वैभव नावाचा मुलगा होता त्याला वाटायचं कुठंतरी गुरुकुलामध्ये राहावं, कुठंतरी ज्ञान घ्यावं, कुठंतरी चांगलं आयुष्याचं सार्थक करावं. पण गरीब परिस्थिती दोघाची पण शिकता येत नव्हतं. दोघाचे बघा फरक विचाराचे, दोघं सोबत राहणारे. मग असा योगायोग घडला आयुष्यामध्ये, प्रत्येक जण जगता, मग लहान मुलगा असू द्या किंवा मोठा माणूस असू द्या, देव प्रत्येकाला आयुष्यात संधी देतो. जरी ते बिघडलेला असल तरी सुधारण्याची संधी देतो, आणि जर बिघडलेला नसल तरी आयुष्यात संधी देऊन पाहतो. आणि संधीचं सोनं करून घेणं हे आपलं कर्तव्य असतं. तद्वत त्याच्या कर्णाला दोनदा नाही तीनदा संधी दिली देवाने, सुधारण्याचा प्रयत्न, संगत सोडण्याचा प्रयत्न. कर्णानं संगत सोडली नाही, मित्राचा विश्वास ठेवून राहिला, पण कळालं नाही की त्याच्या दुर्जनाची संगत केल्यामुळे आपलं वाईट होईल. आपल्याला ज्या वेळेस कळालं की पुढचा माणूस दुर्जन आहे, दुष्ट प्रवृत्तीचा आहे, त्यावेळेस तर कमीत कमी त्या माणसापासून आपण लांब गेलं पाहिजे. तुम्हाला माहीत नाही पुढचा व्यक्ती कसा आहे, हरकत नाही.
पण त्याच्या संगत संगत घडलीच. घडल्यानंतर पण समजलं आपल्याला की पुढचा व्यक्ती दुष्ट आहे, पापिष्ट आहे, नीच वृत्तीचा आहे. मग त्या दिवशीपासून त्या माणसापासून आपण दूर राहिलं पाहिजे. आणि यदा कदाचित आपण तसा विचारच केला नाही, आपल्याला ज्ञात झालं पुढचा व्यक्ती वाईट आहे आणि त्याच्यासोबत जर राहू लागलो तर त्याचे अर्धे पाप आपल्या डोक्यावर पडल्याशिवाय राहत नाहीत. विठाला. मग विवेकनं विचार केला कुठंतरी गबाळप सापडावं. दोघाला संधी भेटली. राजा जंगलात आला शिकारीला. योगायोग प्रधान सगळे सेवक बाजूला गेले आणि राजा एकटा पडला. एकटा पडला ते पडला, वाघा धाड मारली राजावर. राजावर धाड मारल्यावर राजा एकटा ओरडा ओरड करायला, पण ते दोघ जण जे लाकडं तोडायला गेले होते तेनं कुऱ्हाडी घेतल्या, त्या राजाजवळ गेल्या, वाघाला मारलं. त्या मारल्यावर राजा प्रसन्न झाला. संधी कशी भेटते बघा, साधून संधी येते आपल्याकडे. त्या संधीचं सोनं करून घेणं हे आपलं कर्तव्य असतं. म्हणजे आयुष्याचं सार्थक करायचं असेल तर एखाद्या संधीचं सोनं करणं हे आपलं कर्तव्य आहे महाराज. दोघाला संधी भेटली, दोघाला राजानं बोलवलं, म्हणले उद्या आमच्या राजदरबारामध्ये या, हरकत नाही. उद्या निघाले, राजदरबारामध्ये गेले. गेल्यानंतर प्रश्न केला दोघाला पण. विठाला. सवय झाली महाराज, ही लेकरं इथं लेकरं तर लहान लहान दिल्या कळना, पण हे मोठमोठे एसटीत गप्प बसा मला तिकीट काढू द्या म्हणलं तरी काढू देणार, चिरी चिरकतात. किती सांगा यायला यायला कळना. मग हे लहान लहान लेकरं बोलतात, बोलू द्या, काही हरकत नाही महाराज. दोघाला संधी भेटली. राजानं बोलवलं दरबारामध्ये, विचारलं तुम्हाला काय पाहिजे. बघा, जो विवेक नावाचा मुलगा होता त्यानं सांगितलं, राजेसाहेब मला काय नाही, सोन्याचा एक हांडा द्या म्हणले. वाह, तरी वैभव म्हणायचा, अरे विवेक, द्रव्याची या मागे कळीकाळाचा लाभ. द्रव्य आपण घेतलं तर एकतर आपल्या माग माणसं येतात, नाहीतर काळ येतोय. हे सांगायला लागला वैभव, पण वैभवचं ऐकलं नाही त्याने. वैभवनं विचार केला, राजेसाहेब मला द्यायचंय तर आपल्या गावामध्ये गुरुकुल आहे, त्या गुरुकुलामध्ये मला शिकण्यासाठी टाका. दोघाचा प्रश्न दोघ जणांनी मांडला. आयुष्याचं बघा वळण वार्ग चुकला की सगळं आयुष्य खराब होतं. वैभव गुरुकुलात राहिला आणि विवेकनं सोनं नाणं घेतलं आणि घरी गेला. घरी गेल्यावर मित्राला कळालं, राजेसाहेब प्रसन्न झालेला, नाणं दिले, सोयरे आले, बहिणी आल्या, आत्या आल्या, सगळेच आले की. हा, बहिणीला लई रोडमध्ये शेत दिसलं की भावाचं लगेच जाऊन केसा टाकायला आता टाका. पण त्याच जागी जर प्रेमानं म्हणले, दादा तुला 100 म्हणजे 100 लाख आले, 1 कोटी आले, त्याच्यातले 1-2 लाख तर दे रे. प्रेमानं म्हणजे 2 नाही दे दादा, 4 लाख दिल्याशिवाय राहत नाही. विठाला.
मग विचार केला विवेकनं, मस्त गबाळा आणल्यावर हे मित्र त्याच्यासोबत लागला वाईट मार्ग. पैसा संपजेपर्यंत पोरं राहिले सोबत, पैसा संपजेपर्यंत नातेवाईक राहिले, पैसा संपजेपर्यंत सगळे आपल्या जवळ राहिले महाराज. पण ज्या दिवशीचा पैसा संपला त्यावेळेस यानं भिकला लागलं. पण तेच गुरुकुलामध्ये राहिलेला वैभव सतत साधूच्या संगतीत प्रवचन, हरिपाठ, देवाचं नामचिंतन, सगळ्या वेदाचा अभ्यास, ग्रंथाचा अभ्यास केला. पण गुरुकुलातला जे गुरु होता त्यांचा म्हातारा वयस्कर झाला, शेवटची घडी होती. त्याला वाटलं वैभव सरक्यांना गुरुकुल पद द्यावं. राजेसाहेबाकडे गेले, राजेसाहेबाला विनंती केली, माझ्या ठिकाणी याला ठेवा. याचं मरण झालं, मरण पावले गुरु, त्याच ठिकाणी ते पद वैभवला भेटलं. वैभवला भेटल्यानंतर वैभवनं विचार केला, आपण लहानाचं मोठं झालं, आपले मित्र होते एक विवेक नावाचा, आपण एकदा तरी त्याला भेटायला झाला पाहिजे. पण जसा वैभव त्या मुलाकडे गेला, तीच झोपडी, तेच घर, त्याच घरातून फाटक्याच कपड्यावर विवेक बाहेर निघाला. जसा निघाला तसा वैभवच्या गळ्याला पडला. गळ्याला पडून ढसा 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 रडायला लागला. वैभव, आयुष्यामध्ये दोघाला संधी भेटली, मार्ग चांगला तू चुन म्हणजे घेतला, पण मी मार्ग चुकीचा निवडला, म्हणून माझ्या आयुष्याची वाट लागली. पण तुझ्या आयुष्याचं तू सार्थक केलंस. म्हणून तुकोबाराय म्हणतात, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. आपलं आयुष्य फळाला न्यायचं असेल, प्रपंचात जरी असताल तर आयुष्याचं सार काय आणि असार काय या गोष्टीचा विचार करून जगायला शिका. विठ्ठला.